नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कर्तव्य भूमिती यामध्ये चौकोनाचे प्रकार, वेगवेगळे प्रकार आपण पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, चार सेंटीमीटर आणि आठ सेंटीमीटर लांबीच्या दोन असमान बाजू असणारा आयत काढायचा आहे. आता ह्यासाठी आपल्याला काय करायला लागणार आहे, पहिली आठ सेंटीमीटरची रेषा ए बी काढून घेऊया आणि ही रेषा थोडी दोन्ही बाजूने काय करायची आहे, एक्सटेंड करायची आहे, म्हणजे थोडीशी वाढवायची आहे. ही जस्ट लाईटली वाढवायची, कारण तुम्हाला काय करायचं आहे, लंब काढायचं आहे त्यावरून आणि आयत ही सरळ लाईन पडली पाहिजे समोर, म्हणून याच्यासाठी आपल्याला ही एक्सटेंड करायची असते लाईन. त्यानंतर काय करायचं, तर दोन्ही बाजूला अशा पद्धतीने तो जो आपला पॉईंट आहे तिथून अशा पद्धतीने सर्कल करून घ्यायचं, ए आणि इकडे बी. हा बी पॉईंट, बी पॉईंटवरून सुद्धा काय करून घेणार आहे तुम्ही, हा असा सर्कल, याचा अर्थ आर्क करून घ्यायचा आहे की जेणेकरून तुम्हाला काय करायला लागणार, रेषा दुभागायची आहे. आणि मग ह्याच्यामध्ये निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त अंतर घेऊन इकडे आणि यावरून सुद्धा इथे कंस करून घ्यायचा आहे. ह्या दोन्ही पॉईंटवरून कंस करून घ्यायचा. त्याच सेम पद्धतीने इथे आणि इथे काय करणार आहे तुम्ही, आर्क करून घेणार आहे आणि ही लाईन मग सरळ काढणार आहात तुम्ही. एकदा लाईन चेक करून घ्यायची बरोबर नाईंटी डिग्रीमध्ये झालेली आहे की नाही, कारण काय होते थोडासा इंचाचा फरक पडला तरीसुद्धा तुमचे मार्क्स कट होतात. बरोबर नाईंटी डिग्रीमध्ये रेषा गेली पाहिजे तुमची आणि इथून सुद्धा ही लाईन सरळ आखून घ्यायची आहे. हे पण एकदा चेक करून बघायचं आहे की नव्वद अंशापर्यंत जाते की नाही. आणि त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, न चार सेंटीमीटर माप घ्यायचं आहे. हे किती झालं, ए बी ही आठ सेंटीमीटरची लाईन झालेली आहे तुमची. आता चार सेंटीमीटर माप घ्यायचं आहे आणि काय करून घेणार आहेत, सरळ खुणा करून घेणार आहोत. चार सेंटीमीटरवरती ए वरून पण आर्क करायचा आणि बी वरून सुद्धा आर्क करणार आहोत आणि ती लाईन जोडून घेणार आहोत. हे झालं फोर सेंटीमीटर तुमची ही बाजू, ए बी सी आणि ही डी. अशा पद्धतीने तुमचा चार सेंटीमीटर आणि आठ सेंटीमीटर लांबीचा आयत तयार होईल. चला आता पुढचा प्रश्न बघूया. पाच सेंटीमीटर बाजू असणारा चौरस काढायचा आहे. यासाठी आपल्याला लाईन ए बी ही फाय सेंटीमीटरची घ्यायची आहे. नाव देऊन घ्यायचं लगेच, ए बी बरोबर किती सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर. त्यानंतर ही रेषा काय करणार आहेत तुम्ही, या पद्धतीने जसंच आयतामध्ये दाखवलं त्या पद्धतीनेच ही रेषा सुद्धा एक्सटेंड करून घ्यायची आहे. एका बाजूने केली तरी चालते. एक्सटेंड केल्यानंतर आपण जी पहिली कृती केली की इथून आर्क काढून घ्यायचा आणि लंबरेषा काढून घ्यायची आहे.
ठीक आहे. आणि इथे पण निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन काय करणार आहेत तुम्ही, कंस करून घेणार ह्या आणि ह्या पॉईंटवरून. ठीक आहे. आणि ही रेषा जॉईन करून घेणार. ही लंबरेषा झाल्यानंतर तुम्हाला ए आणि बी हे अंतर किती आहे आपलं पाच सेंटीमीटर. तिथेच आपल्याला काय करायला लागणार आहे, इथून ह्या पॉईंटवरून काय करायला लागणार आहे, असा आर्क काढून घ्यायचा ए टू बी पर्यंत, बरोबर. आता तुमचा बी वरून सुद्धा तेच माप ठेवायचं आहे तुमचं कोनमापक कंसामध्ये, आणि काय करायचं राऊंडरमध्ये तेच माप ठेवून इकडे आर्क करून घेणार. आणि हा जो पॉईंट मिळाला तुम्हाला इथून सुद्धा काय करणार आहे, या पॉईंटवरती आर्क करून घेणार. समजलं? परत ए आणि बी वरून जेवढं अंतर आहे तिथूनच ह्या लंब रेषेवरती काय करणार, एक कंस काढून घेणार. परत बी पॉईंटवरून सुद्धा तेच माप घेऊन इकडे एक कंस करणार आणि ह्या पॉईंटवरून सुद्धा इकडे एक कंस करून घेणार. या कंसांना नावं देऊया ए बी सी आणि हा डी असणार आहे. आणि मग हा पॉईंट बीला जोडायचा, सी पॉईंट, आणि डी पॉईंट हा सीला जोडणार आहोत. अशा पद्धतीने तुमचा पाच सेमी बाजू असलेला चौरस तयार होईल. चार सेमी बाजू असलेला नियमित पंचकोन काढायचा आहे, तर यासाठी आधी आपण चार सेमी बाजूची रेषा काढून घेऊया. रेषेला नाव देऊन घेऊया ए बी चार सेंटीमीटर, आणि ही रेषा दुभागायची आहे. बी वरून निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरच्या आणि खालच्या दिशेला कंस करून घ्यायचा. त्याच पद्धतीने ए वरून सुद्धा निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरच्या आणि खालच्या दिशेला कंस करून घ्यायचा आणि ती रेषा दुभागून घ्यायची आहे तुम्हाला. थोडी वरच्या साईडला जास्तच असू द्या रेषा. अशा पद्धतीने रेषा दुभागून घ्यायची. या रेषेला नाव द्यायचं एन. आता ए टू बी असा इथे हा मधला जो पॉईंट मिळाला त्याला एम नाव देऊया. मग एम वरून तुम्ही काय करायचं आहे, ए टू बी असा कंस काढायचा आहे. अशा पद्धतीने ए टू बी कंस करून घ्यायचा आहे तुम्हाला. त्यानंतर बी पासून परत ए वरती, ए वरून तुमची जी एन रेषा आहे त्याच्यावर एक कंस करून घ्यायचा. अशा पद्धतीने हा जो पॉईंट मिळाला तुमचा अर्धवर्तुळाचा त्याला चार नंबर द्या आणि हा जो कंस केलेला आहे त्याला सहा नंबर द्या. आता चार आणि सहाच्या मध्ये तुम्हाला ही रेषा अशी दुभागायची आहे, म्हणून चार वरती पॉईंट ठेवायचा, कर्कटकचं टोक, आणि निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन इकडे कंस करून घ्यायचं आहे चार आणि या बाजूला पण, बरोबर. त्याच पद्धतीने सहावरून सुद्धा आपण काय करणार आहोत, सहावर पॉईंट ठेवायचा आणि इथे आणि इथे कंस करून घ्यायचा आहे आणि हे जे दोन्ही कंस आहेत ते जोडून घ्यायचे आहेत.
ठीक आहे. आता ही जी हा जो पॉईंट मिळाला त्याला पाच नंबर देऊया. आता हा पाच नंबर आणि ए ही रेषा आपण जोडून घ्यायची आहे. ही तुम्हाला रेडियस मिळाली. ह्या त्रिज्येने तुम्हाला काय करायचं आहे, पाच नंबरवरून वर्तुळ ड्रॉ करून घ्यायचं आहे. एवढी त्रिज्या घ्या, पाच नंबर टू ए, आणि तुम्ही एक वर्तुळ ड्रॉ करून घ्या. ठीक आहे. आता हे वर्तुळ ड्रॉ केल्यावर तुमची जी ए बी ही त्रिज्या आहे तेच माप घेऊन पुढे तुम्हाला पाच खुणा करून घ्यायच्या आहेत आणि मग ए टू बी हे अंतर घेऊन आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने एक, दोन, तीन आणि ही चार आणि ही पाचवी असणारच आहे. अशा पद्धतीने पाच खुणा झाल्या. ह्या आपल्याला खुणा जॉईन करून घ्यायच्या आहेत. म्हणून मग हा असा तुमचा पंचकोन तयार झालेला आहे.
अशाच छान छान व्हिडिओंसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.